नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कातपूर रोडला चेरू हाऊस, कातपूर रोडला मेन रोडपासून पार्वती मंगल कार्यालयापासून एक किलोमीटर अंतरावरती आपल्याकडे जे बावगेप्पाचं कॉलेज आहे त्या ठिकाणी त्या लोकेशनपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. त्या ठिकाणी तुम्ही व्हिडिओमध्ये प्लॉट बघू शकता. प्लॉट पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे प्लॉट पाहायला मिळतील. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कातपूर रोडला या ठिकाणी समोरच्या बाजूला बघू शकताय पंच्याऐंशी नव्वद लाख एक कोटी वन सी आरपर्यंतचे रो हाऊसेस आहेत. याच लोकेशनला आपल्याकडे सात पाणी सँक्शन लेआउटमध्ये एक बाराशे स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. पा प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. त्या ठिकाणी तुम्ही नोंद केल्यानंतर तुम्हाला ते प्रॉपर्टी व्हिजिट करायला मिळू शकते. अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी संदर्भात नवीन अपडेट्स मिळत राहतील. या ठिकाणी बघू शकताय समोरच्या ठिकाणी बावगेप्पाचं कॉलेज आहे. कॉलेजपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. मित्रांनो, वन सी आरचं रो हाऊस घेण्यापेक्षा सेपरेट आपला प्लॉट घेऊन बांधकाम जर केलं तर तुम्ही त्याच बजेटमध्ये तुम्हाला ते मिळू शकतं. धन्यवाद.